फोकस करायचं. मॅडम, आजचं झालेलं प्रेझेंटेशन्स कसं वाटलं? Do you want to? Yes.
छान वाटलं, म्हणजे पुढे आयुष्यामध्ये आपल्याला कसं पुढे जायचंय ते छान कळालं बुवा ह्या प्रेझेंटेशनमधून.
युनिक काय वाटलं मॅडम याच्यातून?
तेच आपण कशावर फोकस केला पाहिजे तेच.
येस. हां सर, तुम्हाला काय वाटतं?
आपल्याला याच्यातनं म्हणजे या प्रेझेंटेशनमधून असं समजतं, म्हणजे याच्यातून आपण असं घ्यायला पाहिजे की आपण जे काम करतो आहे ना, तर ते आपल्या मनाप्रमाणे केलं पाहिजे, लोकांसाठी नाही केलं पाहिजे. आणि समजा आपण चुकत असेल ते आपल्या मनाला माहिती आहे आणि आपलं जे मन हे देवापाशी आहे, कारण आपल्याला बघणारा तोच आहे. त्याच्यामुळे ते कॉन्सन्ट्रेशन लक्षात ठेवलं पाहिजे की बाबा आपण काही काम करताना चुकत असेल आणि कुणाला जर माहीत नसेल होत तर त्या केसमध्ये आपल्याला कोणीतरी बघणार आहे ही आपण काळजी घेतली म्हणजे ते समजलं पाहिजे. आणि जे जे पॉईंट दिले समजा आपल्याला जे जे आज प्रेझेंटेशनमध्ये सांगितलं त्याच्यावरती आपण कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. ज्या ज्या गोष्टी शिकवल्या आहेत आपल्याला, की ज्या ज्या आपण जे आपले गोल्स घेतले त्या गोल्स नुसते घेऊन उपयोग नाही, ते आपल्याला पूर्ण कसे होतील त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे. त्यानंतर त्याच्यात दिलं आहे की बाबा आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी जे घाम गाळत आहे, कष्ट करत आहे, त्याचं आपण चीज आपण कधी काहीतरी झाल्यानंतर काहीतरी चीज होणार आहे, तर त्याच्यावरती आपण कॉन्सन्ट्रेशन ठेवलं पाहिजे. आपली संगती भरपूर येणार आहे, पण आपल्याला त्या काय म्हणतात ना, 10 लोक 100 लोकांमधून आपण एक, जसं तुम्ही सांगितलं, एक जण कोणीतरी चॉईस करणार आहे, तसं आपल्याला झालं पाहिजे, तसं आपण घडलं पाहिजे.
Yes, okay.
मला आजच्या ह्यातून नाही म्हणजे असं समजलं, आपण आत्तापर्यंत काय करत होतो, फक्त लोकांना दाखवत होतो आपण काय करतोय. आपण चांगलं कशासाठी करतो, तर आपण लोकांसाठी, लोकांच्या नजरेत चांगलं दिसलं पाहिजे. पण आज हे समजलं की आपण आपल्या स्वतःच्या नजरेत कसं आहोत हे पाहिलं पाहिजे आणि दुसऱ्याचा विचार न करता आपण आत्ता काय करतो हे लक्ष दिलं पाहिजे.
Yes, okay.
आपण पहिले चांगले कर्म केले पाहिजे, कारण की आपण त्याला माहिती आहे आपलं सर्व पण पाहतात, पण सर्वांच्या नजरेत चांगलं काम केलं.
Yes, okay.
कर्म चांगले केले तर फळही चांगले मिळेल आणि आईवडिलांचे राहिलेले स्वप्न पूर्ण करायचा पूर्ण प्रयत्न केला पाहिजे.
हां, येस.
आपण कधी पण देवाच्या दृष्टीने चांगलं ठरलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे, उदाहरणार्थ आई-वडील, त्यांना कधी काम झाल्यानंतर आपण जे करतोय ते पूर्ण झाल्यानंतर त्यांना सोडून दिलं नाही पाहिजे.
Yes, okay.
आपण कर्म चांगले ठेवले पाहिजे व आईवडिलांना वृद्धाश्रमात नाही पाठवलं पाहिजे आणि जे वृद्धाश्रम आहेत ते जर आपण आईवडिलांना नाही पाठवलं तर ते पण बंद होतील.
ओके. हां.
आपण आपले काम प्रामाणिकपणाने केले पाहिजे, भविष्याकडे न लक्ष देता. लोकांच्या नजरेतून आपण असे लोक जे म्हणतात याचा विचार न करता आपण आपले काम प्रामाणिकपणे केले पाहिजे.
ओके. हां.
आजचं प्रेझेंटेशन बेस्ट नव्हतं, पण एक्सलंट होतं. कारण की आज मला समजलं की आपल्या आयुष्यामध्ये गुरु असणं किती महत्त्वाचं आहे आणि आपण आयुष्यामधल्या कोणत्या गोष्टीवर फोकस केला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी इग्नोर केल्या पाहिजे. आपण एक गोष्ट म्हणजे हजार गोष्टी शिकणं गरजेचं नाही आहे, पण एकच गोष्ट हजार वेळेस शिकणं गरजेचं आहे, कारण की आपण त्यामध्ये perfect होऊ शकतो.
आता सरांनी सांगितलं की आम्हाला जसं की आता घड्याळीचे 12 तास आहे, त्या 12 तासांवर फोकस केला नाही पाहिजे, त्याच्यातला एकच तास असा फोकस केला पाहिजे की जेणेकरून आपल्याला 12 तास त्या गोष्टीकडे जाण्याची गरज पडली नाही पाहिजे.
Yes, okay. हां.
आजच्या प्रेझेंटेशनमधून मला समजलं की आपण कर्म चांगले ठेवले पाहिजे. आपण प्रत्येकाच्या नजरेतून वाचू शकतो, पण परमात्माच्या नजरेतून नाही वाचू शकत. आपण आपल्या म्हणजे फ्युचरवर लक्ष न केंद्रित करता आपल्या प्रेझेंटवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
Yes, okay.
आपण आपले कर्म चांगले ठेवले, आपण प्रामाणिकपणे वागलो तरच आपलं फ्युचर हे उज्ज्वल आहे. आपण जरी आपल्या आपल्या मनाशी आपण प्रामाणिक असलं पाहिजे, दुसऱ्यांना दाखवण्यासाठी आपण काहीच नाही केलं पाहिजे.
Yes, okay.
आजच्या प्रेझेंटेशनमधून असं ब्रेन आणि हार्टला डायरेक्ट म्हणजे चार्ज भेटलेला आहे. आणि आपण समजा आपल्याला गुरु आपले आपल्याला म्हणजे मार्गदर्शन करत असतात, पण आपण जर त्या स्टेजपर्यंत पोहोचलो तर आपण गुरूंना म्हणजे नाही का सोडून देतो, त्यांचा विचार करत नाही काही, पण आपण गुरूंना शेवटपर्यंत कधीच सोडलं नाही पाहिजे, त्यांची साथ ठेवली पाहिजे.
ओके. हां.
कर्म चांगलं पाहिजे.
आजचं सेशन एकदम बेस्ट होतं. आज सरांनी बरेच काही सांगितलं आपल्याला. सर माझ्यासाठी सारथीच राहतील, स्वार्थी नसतील. त्यांचा स्वार्थ म्हणजे हाच आहे की मी जर माझ्या लाईफमध्ये सक्सेस झालो तर त्यांचा स्वार्थ आहे तो, पण माझ्यासाठी ते सारथीच राहतील. आजच्या सेशनमध्ये बरंच काही सांगितलं, जसं की आपला CCTV आपल्यावर नजर ठेवत नाही, तर आपला परमात्मा आपल्यावर सगळ्यात मोठी नजर ठेवतो. CCTVमधून बऱ्याच काही गोष्टी डिलीट पण होऊ शकतात, पण परमात्माच्या नजरेतून काहीच डिलीट होणार नाही. अजून पण बरेच काही होते, हार्ट आणि ब्रेनला जे कनेक्ट करणाऱ्या गोष्टी आहेत ते त्याबद्दल सांगितलं. त्यानंतर आपल्याला फोकस कशावर केला पाहिजे, आपण प्रेझेंटवर फोकस केला पाहिजे, नंतर शेवटच्या गोष्टीवर लोकांना फोकस न करता प्रेझेंटवर फोकस केला पाहिजे, एवढंच सांगितलं आजच्या सेशनमध्ये. सेशनमध्ये खूप छान वाटलं आणि ब्रेनला जरा ॲक्टिवेशन भेटलं नाही वाटलं.
Yes, okay.
आजच्या सेशनमध्ये मला एवढं कळालं की सरांनी आम्हाला सांगितलं, बऱ्याच गोष्टी शिकवल्या. आजच्या ज्या प्रेझेंटेशनवरून आम्हाला कळालं की आमच्या आज सरांनी विचारला तो प्रश्न, त्यातला एक प्रश्न म्हणजे की वृद्ध आश्रम कशासाठी झालेत, आपण आईवडिलांना तिथं पाठवणार, त्याचं उत्तर तर मला माहीत नाही, पण ते वृद्ध आश्रम झाले ते आमच्या आईवडिलांसाठी नाही झाले हे नक्की आम्हाला माहिती आहे. आणि त्यातल्या त्यात आपला आता आहे ना जो त्या प्रेझेंटेशनद्वारे आम्हाला सांगितलं की आपण पुढे झालं पाहिजे, तर आपल्या ना आपण म्हणतो ना ते 2-3 दिवसाला एखाद्याने मोटिवेशन दिलं तर ती एनर्जी आपल्या 2-3 दिवसापुरतीच राहते. पण जे आम्हाला सरांनी मोटिवेशन दिलं म्हणजे ती आपण आता खरं बोलतो की सर म्हणतात की खरंच बोलत जा, म्हणून सांगतो की ना सरांनी दिलेले मोटिवेशन फार दिवस टिकेल माझ्यासाठी.
Okay.
आजचा सेशन हा क्लॅरिटी सेशन होता. म्हणजे स्वतः स्वतः काय चुका करतो हे सुधारणं आपण स्वतःसाठी गरजेचं आहे. कोणाला काही पण म्हणजे काही काहींचे स्वप्न डॉक्टर बनणं, इंजिनियर बनणं, PSI बनणं, काही वेगळे असू शकते, पण त्याच्यावर आपण तेवढी मेहनत करतो का हे एकदम महत्त्वाचं आहे. त्यामधून मला हे कळाले की मला जे बनायचं आहे मी त्याच्यासाठी मी किती प्रयत्न केलं पाहिजे आणि ते प्रयत्न एकदम बरोबर असले पाहिजे. म्हणजे असे चुकीच्या मार्गाने न जाता एकदम राईट मार्गाने गेलं पाहिजे.
Okay, so thank you very much. तर तुम्हाला असं वाटतं की आजचं दिलेलं प्रेझेंटेशन तुमच्यासाठी व्हॅल्युएबल आहे की अवेलेबल आहे? व्हॅल्युएबल. आणि टाइमपास झाला की माइंडपास झाला असं वाटतं तुम्हाला?
Mind pass.
So thank you very much.